प्रसाद लाड यांनी उद्धव ठा- आदित्य ठाकरे यांना डिवचले. ट्विट करून आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. तर प्रसाद लाड यांनी आदित्य ठाकरे यांना डिवचले. आदित्य ठाकरे यांच्यावर ट्विट करत त्यांनी जोरदार टीका केली आहे. नेमकं ट्विट करून प्रसाद लाड यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर कशा प्रकारे टीका केलेली आहे पाहूयात. बाळराजे बसले कुठे दडून असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. बाबांच्या मागे मागे चालणाऱ्या बाळराजांना अहो कुठेतरी शोधा असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. बाळराजे बसले कुठे दडून असं प्रसाद लाड यांनी म्हटलंय. मागील काही दिवसांपासून ना कुठली प- पत्रकार परिषद ना कुठली सभा, तर बाबांच्या मागे चालणाऱ्या बाळराजांना अहो कुठेतरी शोधा असं ट्विट प्रसाद लाड यांनी केलंय.